नांदेड शहरात मनपा आणि वीज वितरण कंपनीचा ढिला कारभार चालू आहे. शहराच्या काही भागात दिवसा उजेड तर रात्री अंधार अशी परिस्थिती आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी मात्र चुप्पी साधली आहे.
दुष्काळग्रस्त मराठवाड्यात एकीकडे शासन आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसह सामान्यांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न करत असतानाच विद्युत वितरण आणि नांदेड महानगरपालिकेच्या अधिकारी मात्र शहराच्या विविध भागात दिवस रात्र पथदिवे सुरू ठेवून जनतेची थट्टा करण्यात धन्यता मानत आहे. सलग 2 वर्ष वरुणराजाने मराठवाड्यावर डोळे वटारल्याने पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. त्याचा परिणाम शेतीवर व वीज निर्मितीवर होत आहे. सामान्य जनता पिण्याच्या पाण्यासाठी तर शेतकरी शेती आणि जनावरांसाठी पाण्याकडे डोळे लावून बसला आहे. विजेच्या कमतरतेमुळे ग्रामीण भागासह शहरात मोठे भारनियमन सुरू आहे. असे असताना नांदेड मनपा कर्मचारी आणि वीज वितरण कंपनीचे अधिकारी बाजीराव थाटात आपले कर्तव्य बजावत असल्याने शहरात वेगवेगळ्या भागातील पथदिवे, त्यामध्ये डॉक्टर लेन, यशवंतनगर, तरोडा भागातील शास्त्रीनगर, तुळशीराम नगर, सरपंच नगर, अनिकेत नगर आदी ठिकाणी पथदिवे सुरू आहेत. काही ठिकाणी तर या थट्टेचा कळस म्हणजे रात्री आणि पहाटेच्या वेळी पथदिवे बंद असतात, तर काही ठिकाणी गरज नसताना दिवसभर हे दिवे सुरू असतात. याविषयी ग्राहकांनी तक्रार केल्यास अधिकारी एकमेकांवर चालढकल करत आहेत.
सर, हे लाईट नाही सर, 24 तास चालू आहे सर. मला वाटते सर, हे 24 तास राहण्यापेक्षा सर ह्याला कोणतं तरी बटन बसवायला पाहिजे सर, किंवा महानगरपालिकेचे येऊन त्यांनी बघून त्यांना आहे की नाही MSB ऑफिसला जाऊन सांगणे की बाबा हा लाईट 24 तास चालू आहे, की बाबा हे नाईटसाठीच चालू ठेवायचं. हे 24 तास म्हणून अगोदरच आहे की नाही दुष्काळ जाहीर झालेला आहे सर. जाहीर झालेले म्हणजे दुष्काळ पडलेले आहे सर, वीज निर्मिती होत नाही सर, पाणी अगोदरच वरून पडणार चालले सर. आणि हे जर असंच जर चालू असेल तर गोरगरिबाचं काय व्हावं सर, मला सांगा सर.